हिंदी भाषा सक्तीचा जीआर शासनानं रद्द केल्याने हिंदी सक्ती विरोधात मराठी भाषेचा विजय झाल्यानं देवगडात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं फटाके फोडून विजयोत्सव साजरा करण्यात आला. पाहूया.
मराठी आमच्या हक्काची, मराठी आमच्या हक्काची.
हिंदी भाषा सक्तीचा जीआर शासनानं रद्द केल्याने देवगडात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं फटाके वाजवून विजयोत्सव साजरा करण्यात आला. मराठी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची, जय भवानी जय शिवाजी यांसह शिवसेना पक्षाच्या जयघोषांनी शिवसैनिकांनी परिसर दणाणून सोडला. 5 जुलै रोजी मुंबई येथे होणाऱ्या विजयी मेळाव्यात सिंधुदुर्गातून शेकडो शिवसैनिक सहभागी होणार असल्याची माहिती ठाकरे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी दिली.
आज आम्ही हा जो विजयोत्सव साजरा केलेला आहे तो मराठी भाषा हिंदी सक्तीच्या विरोधात जी आमची भूमिका ठाकरे बंधूंनी म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे असतील आणि राजसाहेब ठाकरे असतील यांनी घेतली आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं की सरकारने कसं काय नमतं ह्या ठाकरे बंधूंच्या समोर घेतलं आहे, हे सगळ्या ह्या जनतेने बघितलं, या महाराष्ट्राने बघितलं. आणि खरं म्हणजे ही हिंदी सक्ती जे सरकार करत होतं त्याला अन्यायाच्या विरोधात खरं म्हणजे ठाकरे बंधूंनी आवाज उचलला आणि पूर्ण महाराष्ट्राने त्याला साथ दिलेली आहे. आणि अशा मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा हा विजय आहे आणि हा विजयोत्सव साजरा करण्यासाठी सुद्धा आम्ही 5 तारीखला मुंबई येथे बरेचसे कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील, हे जाणार आहेत आणि हा विजयोत्सव साजरा करताना खूप आनंद होतो आहे आणि मराठी भाषेचा हा खरा विजय आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हा देवगडमध्ये आज विजयोत्सव मराठी भाषेसाठी आणि मराठी जनतेसाठी हा साजरा केलेला आहे.